डिजिटल युगात नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे. प्रेस क्लब कल्याणच्या वतीने पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांचा वार्तालाप संपन्न. सध्याच्या डिजिटल युगात फसवणूक करणारे तंत्रज्ञान वाढत असून यामुळे अनेकांना मोठ्या आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. यातून वाचण्यासाठी नागरिकांनी देखील सतर्क राहणे आवश्यक आहे. मोबाईलवर येणाऱ्या अनोळखी व्यक्तीकडून पाठवण्यात आलेले मेसेज अथवा कॉलद्वारे दाखवण्यात येणाऱ्या प्रलोभनाला बळी पडू नये, असे आवाहन कल्याण परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी येथे व्यक्त केले. प्रेस क्लब कल्याण यांच्या वतीने अतुल झेंडे यांचा वार्तालाप शनिवारी आचार्य अत्रे कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक बाळासाहेब उघडे, प्रेस क्लब कल्याणचे अध्यक्ष आनंद मोरे, कार्याध्यक्ष कुणाल म्हात्रे, सचिव विष्णुकुमार चौधरी, ज्येष्ठ पत्रकार रमेश दुधाळकर आणि विनायक बेटावतकर उपस्थित होते. दरम्यान प्रेस क्लब कल्याण रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करत असून या वर्षात विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार असल्याचे अध्यक्ष आनंद मोरे यांनी सांगितले. यावेळी क्लबच्या नवीन लोगोचे अनावरण अतुल झेंडे यांच्या हस्ते करण्यात आले. अंमली पदार्थ बाळगणाऱ्यावर मागील काही महिन्यांपासून कारवाई करण्यात येत असून शाळा आणि महाविद्यालयांमध्ये ड्रग्ज तसेच अन्य अंमली पदार्थांबाबत शाळांमध्ये पोलीस दादा आणि पोलीस दिदींमार्फत वेळोवेळी मार्गदर्शन शिबिर राबवण्यात येते. कल्याण डोंबिवली शहरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांच्या मदतीला पोलीस मित्र देखील असतात. त्यांच्यामार्फत गुन्हेगारी रोखणे तसेच शहरात सुव्यवस्था राखणे सुलभ होत असल्याचे झेंडे यांनी यावेळी सांगितले. डायल एकशे बारावर संपर्क करणाऱ्यांच्या मदतीसाठी कल्याण परिमंडळ तीनमधील पोलिसांकडे वाहने असल्याने तक्रार प्राप्त होताच पोलिसांना त्या ठिकाणी धाव घेणे शक्य होते. कल्याण परिमंडळ तीनच्या पोलिसांचा रिस्पॉन्स टाईम सात मिनिटाचा आहे. शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत लावण्यात आलेल्या सी सी टी व्हीमुळे शहरात घडणाऱ्या गुन्हेगारीवर आळा बसण्यास मदत होत आहे. त्याचबरोबर शहरातील दुकानदारांनी एक कॅमेरा दुकानाबाहेरील रस्त्याच्या दिशेने लावल्यास एखादी घटना घडल्यास त्या सी सी टी व्हीचा नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यामुळे दुकानदारांनी रस्त्याच्या दिशेने एक कॅमेरा लावण्याचे आवाहनही यावेळी त्यांनी केले. कल्याण डोंबिवली शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता कल्याण पूर्वेत एक आणि काटई नाका येथे एक नवीन पोलीस ठाणे उभारण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आल्याचेही झेंडे यांनी यावेळी सांगितले.